कणकवली येथील डॉक्टर बिरमोळे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये नेत्ररोग विभागाचा भव्य शुभारंभ नुकताच संपन्न झाला असून प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नेहा पावसकर-कोल्हे या आता येथे आपली सेवा देणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून sindhudurg जिल्ह्यात कार्यरत असलेल्या डॉक्टर नेहा पावसकर-कोल्हे यांनी गेल्या पाच ते सहा वर्षात बारा हजाराहून अधिक यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत. मोतीबिंदूमुळे नजर हरवलेल्या रुग्णांना पुन्हा दृष्टी मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. कुडाळ, बांदा, सावंतवाडी, मालवण, आरवली येथे सेवा दिल्यानंतर आता त्या कणकवलीतही रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. गुरुकृपा हॉस्पिटलमधील नव्याने सुरू झालेल्या नेत्ररोग विभागात खालील सेवा उपलब्ध आहेत. मोतीबिंदू फेको शस्त्रक्रिया, मधुमेहजन्य नेत्र तपासणी, काचबिंदू निदान व शस्त्रक्रिया, कॉम्प्युटराइज डोळे तपासणी, काळ्या बुबुळावरील पडद्याचे ऑपरेशन, नेत्र इजा उपचार, अश्रुवाहिनी विकारांवरील शस्त्रक्रिया हे सर्व उपचार आणि तपासण्या एकाच ठिकाणी माफक दरात रुग्णांना मिळणार आहेत. दररोज सकाळी नऊ ते बारा या वेळेत डॉक्टर नेहा पावसकर-कोल्हे या रुग्णांची तपासणी करतील. या संधीचा sindhudurg जिल्ह्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर नेहा पावसकर-कोल्हे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा पावसकर-कोल्हे, नेत्ररोगतज्ञ. गेले अनेक वर्ष sindhudurg जिल्ह्यामध्ये सुविधा लोकांना नेत्ररोग सुविधा देत आहे. मा मी माझं M B B S Nair hospital Mumbai येथून केलेलं आहे. तर एम एस हे मी एम व्ही पी नाशिक इथून केलेलं आहे. तसंच मी फेकोमध्ये फेलोशिप कोइंबतूरमधल्या प्रसिद्ध शंकर आय हॉस्पिटलमधून केलेले आहे. तसंच मेडिकल रेटिना फेलोशिप ही कोइंबतूरमधलीच अरविंद आय हॉस्पिटलमधून केलेली आहे. गेल्या पाच सहा वर्षामध्ये मी sindhudurg जिल्ह्यामध्ये बारा हजारहून अधिक नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि पेशंटना त्यांची मोतीबिंदूमुळे गेलेली नजर ही अत्यंत मिळवून दिलेली आहे. तसंच आपण कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, आरवली, त्याच्यानंतर आता कणकवलीमध्ये पण गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये जे बिरमोळे सरांचं हॉस्पिटल आहे तिथे आम्ही नेत्रविभाग सुरू करत शुभारंभ करत आहोत. इथे आम्हाला कॉम्प्युटराइज नेत्र तपासणी, मधुमेह नेत्र तपासणी, मोतीबिंदूचे निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदूचे निदान आणि शस्त्रक्रिया, तसंच बुबुळावरील काही आजार असेल त्यांचं निदान आणि त्याचा उपचार, तसंच नेत्र इजा झाला असेल तर त्याच्यावरचे निदान आणि उपचार, ह्या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. तसंच आम्ही स्वित्झर्लंडमधलं आमच्या हॉस्पिटलमध्ये स्वित्झर्लंडमधले अत्यंत अत्याधुनिक जी फेको मशीन आहे कॅटरॅक्टची, त्याचा आपण इकडे वापर करून मोती बिना टाक्याची आपण फेको सर्जरी इथे करतात. कणकवलीमध्ये डॉक्टर बिरमोळे सरांचं गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये नुकताच एक नेत्र विभागाचा शुभारंभ झालेला आहे. तर इथे दर दिवशी नऊ ते दोनपर्यंत नेत्र विभाग सुरू होईल आणि तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सर डोळ्यांच्या आजारचे निदान तसेच सर्जरी इकडे उपलब्ध केलेल्या आहे. तर आजूबाजूच्या सर्व जिल्हावासियांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा.
अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याहत्तर अठ्ठावन्न सत्तर ब्याण्णव अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य तीन सहासष्ट तेहतीस.